ऐकायला हा मुलगा मग खेळलेला आहे, पण सगळ्यांना पटलेली ही कुस्ती निकाली व्हा, आपल्या डबल कुस्ती असल्यामुळं ही कुस्ती निकाली होणार आहे. त्यामुळे तीन हजार रुपये कुस्ती आहे. हाही मुलगा चांगला आहे, पण कुस्ती त्याला पारखून लावलेली आहे. ही तीन हजाराची कुस्ती आहे.
ही कुस्ती खरी झाली तर, नाही तर ते म्हणले मामा दीड हजार बरं का.
ज्या पैलवानांच्या कुस्त्या पुकारलेल्या आहेत अशा पैलवानांनी ताबडतोब रिंगणामध्ये यायचे. चला. नाही नाही थांबा, हो द्या, हो द्या, हो द्या. ज्या मल्लांच्या कुस्त्या पुकारलेल्या आहेत अशा मल्लांनी ताबडतोब मैदानात यायचे. तुझी
एक मुलगा शिरूरचा, दुसरा मुलगा जुन्नरचा. ही दोन हजार सातशे रुपये कुस्ती आहे, दोन हजार सातशे.
अरे परत तुम्ही माग, तुम्ही अर्ध्या जागात बसले कस काय? उठ रे, ए उठ, चल सरक मागे चल. हे मित्रा सर रे मागे चल. हे बरोबर चला मागे सरका ना, सरका ना मागे चला.
हा हो बरं बाहेर, हो बरं बाहेर, बाहेर हो सगळे, हो बाहेर तर कुस्त्याला हो बाहेर, जे खेळलेली ते
या ठिकाणी आताच नगर शिरपूर ही कुस्ती झालेली आहे.
हा घे बाहेर बाहेर.
या दोन्ही पैलवानांना
मल्लांना एक नम्र विनंती आहे, सर्वांनी पाठीमागे जायचं, अन्यथा आखाडा बंद करण्यात येईल. तुम्ही अर्ध्या आखाड्यात आले तर कुस ए तुम्ही चला रे सगळे खाली.
लाईट लावायची.
ए सरपंच ए उठा, चला. ए उठ रे, ए उठ ना बाबा, चल ना. तुला का आता चल ना भाऊ, चल ना, चल.
नाही तर मुक्कामी आले पाहुणा ते जाऊ द्या.
ए चला रे मागे चला. तुही लागलेली गुजरा, तुही लागली असेल तिकडे.
ज्ञानबा पाटील सालके,
ज्या मल्लांच्या कुस्त्या लागल्यात अशाच मल्लांनी यायचं.
ज्ञानबा पाटील सालके यांनी दोन्ही मुलाला पन्नास पन्नास रुपये दिले. शिरापूर आणि नगर जी आता कुस्ती लागली होती, कुस्ती झालेली आहे, त्यांनी पन्नास पन्नास रुपये घेऊन आले.
ए तुम्ही उठा बरं इथून. ए पण मित्र चला ना मागे, चला ना. तुम्ही आखाड्यात बसल्यावर काय कसं होणार? ए सरकार मागे बरोबर. अरे सामने चालू आहे ना आखाडा, बंद झालाय का आखाडा? चला चला मागे चला.
हे चला बघ मागे.
चला अरे लावतो ना बाबा. ज्या मल्लांच्या कुस्त्या लागलेल्या आहेत अशा मल्लांनी ताबडतोब आतमध्ये यायचं.
ज्ञानदेव रघाली रासकर, ही कुस्ती खरी झाली तर हे पाचशे रुपये त्यांनी ठेवलेले त्या कुस्तीवर. हा
दोन पंधराशे.
हा जाऊन त्यांना म्हणा जातो मी घरी जातो. जाय चाललाय का तू? सौरभ दादा कुठे आहे? येतो म्हणला का तो? तो नाही यायचा तसा, ते संपल्यावरच येईन तो.
इथून बरोबर दिसतंय ना?
हा तालमीतलं आहे पोरगं. सौरभ दादा चालू आहे.
एक मुलगा पारनेरचा, एक मुलगा भावालीचा, ही तीन हजार रुपये कुस्ती लावलेली. चला खरी आली तर नाही तर दीड हजार रुपये दिले जाईल.
चालू असलेली कुस्ती या मल्लांना फक्त शेवटचे दोन मिनिटं आहे, अन्यथा तुम्हाला दोघांना ग्राउंडच्या बाहेर घेण्यात येतील. दोन्ही मल्ल अतिशय चांगले आहेत. ओ ना तसे याला अरे तुमचं काय ना
ए बाय पैलवान, ज्यांनी राहिल्यात कुस्त्या तेच आतमध्ये या, बाकी ज्यांची झाले ते डबल येऊ नका.
आता बरेच पुढारी झाले आपल्या गावात.
एकच मिनिट राहिला जयदीप, एकच मिनिट राहिला. एक मिनिट झाली तर ठीक, नाही त्यांना सोडून द्या.
ऐका लोक, हा मुलगा रघुनाथ पवारांचा नातू आहे, महाराष्ट्र केसरी. यांनी कुस्ती खरी केली. तीन बाऱ्या माझ्याकडे आलता, पण त्याला मी ढकललं.
अरे आपल्या ज्या शंभर रुपये सखाराम त्याला खरी करू. ए इकडे ये बाबा.
रघुनाथ पवारचा मुलगा.
बाबाजी शेठ, हो बाबाजी शेठ, ए अरे लाव. चला. अरे एक काय कुस्ती निकाली आहे काय कुस्ती लावतो
ए बा, उद्योगपती बाळासाहेब सालके पाटील यांनी या मुलाला दोनशे रुपये दिलेले आहेत पवाराच्या मुलाला.
ना. आतापर्यंत दहा कुस्त्या झाल्या, त्याच्यामध्ये रघुनाथ पवार यांच्या नातवाने फक्त खरी कुस्ती केली, बाकीची एकाही कुस्ती खरी व्हायना. खरी कुस्ती झाल्याशिवाय आता शेठ सोडू नका, बाबा शेठ लावू नका.
राजू शेठ आढाव यांनी पवाराच्या मुलाला शंभर रुपये बक्षीस दिले. ए चला सोडून द्या जयदीप, द्या सोडून चला. ए पंचांनी सांगितलं ना सोडायचं. ए नाता शेठ सोडून द्या, चला बाजूला बाजूला घ्या चला.
चला पंचांचा निर्णय अंतिम.
ए ए द्या सोडून द्या.
चला तुम्हाला पाच मिनिटं दिले. चला
ए ए सोडून द्या, सोडून द्या, द्या सोडून. चला किती वेळ लागणार आहे?
तात्या, शिंदे तात्या, कुस्त्या लावून घ्या.